हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज भेंडीची भाजी बनवणार आहे, थोडी वेगळ्या पद्धतीने. अशी भेंडी स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली आहे. हे बघा, हा असा साईडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि हा असा, आणि याचे असे चार भाग बनवायचे आहे, म्हणजे मसाला आपल्या भेंडीमध्ये जाऊ शकते. आणि असं एक पाव भेंडी आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशी चिरून घ्यायची आहे. आपण बेसन ॲड करून भेंडीची भाजी बनवणार आहे. मी मसाला लावून घेते भेंडीला. बेसन भाजेपर्यंत छान मसाला याला लागून जाते. मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट आहे, आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. आमचं तिखट खूप कमी तिखट आहे, त्यामुळे मी जास्त घेत आहे. आणि हा मॅगी मसाला आहे, पूर्ण पुडीच घेत आहे मी, छान वाटते. आणि हळद, आणि हा मसाला गरम मसाला आहे एव्हरेस्टचा, 1 चम्मच ॲड करायचा आहे. आणि भेंडीपुरतं आपण मीठ ॲड करू यामध्ये. आणि तिखट आणि मीठ थोडं भेंडीमध्ये जास्तच असायला पाहिजे, छान टेस्टी वाटते. आणि चाट मसाला घेऊ शकता तुम्ही आणि आमचूर पावडर पण घेऊ शकता, पण मी लिंबू रस ॲड करत आहे थोडं. छान वाटते अशी चटपटीत भेंडी आपली. आणि आता याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान लागला पाहिजे आपल्या भेंडीला. मिक्स करून घेते. हे बघा, छान असं मसाला लागला पाहिजे. हाताने आपण याला असं मिक्स करून घ्यायचं आहे असं. आणि आता आपण बेसन भाजायला घेऊ. हे बघा, 1 वाटी चण्याच्या डाळीचं बेसन आहे आणि यामध्ये तेल वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. आता भाजून घ्यायचं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे. छान याला 2 ते 3 मिनिट चांगला कलर चेंज होईपर्यंत बेसनला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहे, बेसन भाजत आहे मी आणि छान बेसनचा सेंट येत आहे आणि आपल्या बेसनचा कलर पण चेंज झाला आहे. आता गॅस बंद करून मी काढून घेते बेसन. त्याच कढईमध्ये आपण आता फोडणी देऊ. 3 चम्मच मी तेल ॲड केलं आहे, तेल तापत पण आलं. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे आणि अर्धा चम्मच जिरं आणि हिंग छान मिक्स करून घ्यायचं आहे याला. हे बघा, आपली भेंडी छान अशी ओलसर झाली आहे. आता यामध्ये आपण भेंडी ॲड करू. गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा आहे. आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे भेंडीला. भेंडी शिजली पाहिजे. आणि भेंडीच्या भाजीला थोडं तेल जास्तच लागते. 3 चम्मच मोठ्या चम्मचने ॲड केलं मी. आता गॅस स्लो ठेवून याला छान असं परतून झाकणमध्ये वाफ काढून घ्यायची आहे. चटपटीत भेंडी आपली. आता झाकण ठेवते मी. स्लो गॅस ठेवायचा आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहे. बघू आपण, छान तेल सुटलेलं आहे आपल्या भेंडीला. आता यामध्ये आपण भाजलेलं बेसन ॲड करायचं आहे. जसं बसेल तसं तुम्ही बेसन ॲड करू शकता. आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर वाटते अशी भेंडीची भाजी. आणि कशाही प्रकारे बनवा, भेंडीची भाजी टेस्टीच वाटते. फक्त बनवणं वेगवेगळ्या पद्धतीचं असते. आता आणखी आपण 1 चमच बेसन ॲड करू. आणि आता थोडं मीठ ॲड करायचं आहे. आपण भेंडीमध्ये ॲड केलं होतं तरी पण आता बेसननुसार आता याला असं मिक्स करून घेऊ. मिक्स करून याला छान आणखी शिजू द्यायचं आहे वाफेमध्ये. हे बघा, आता याला आणखी आपण स्लो गॅसच ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा आहे. वाफ देऊन आता शिजवून घ्यायचं आहे. आणखी 2 ते 3 मिनिट झालेले आहे. बघू आपण. जास्त शिजायला वेळ नाही लागत, कारण आपलं बेसन पण भाजून होतं आणि भेंडी पण फ्राय होऊन होती. हे बघा, झाली आपली भेंडीची भाजी, बेसन मिक्स भाजी तयार. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय पण नक्की करा. खूप सुंदर वाटते अशी तोंडी लावायला पण. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भेंडीची भाजी तयार. हे बघा, खूप छान सेंट सुटलेला आहे. ट्राय नक्की करा. झाली आपली रेसिपी तयार.